Arogya Jagruti.
मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपले स्वागत आहे. कॅन्सर रुग्णांना चिंता करण्याची गरज नाही. याचे कारण काय, कॅन्सर रुग्णांना उपचारादरम्यान जे अडचणी असतात त्यावर आज आम्ही बोलणार आहोत. कॅन्सर रुग्णासाठी शासनाने mahatmajoytibafule अंतर्गत योजना असो किंवा सहायता निधी ज्याला आपण म्हणतो त्या अंतर्गत आपल्याला पूर्ण उपचार मोफत करता येतो. या या व्यतिरिक्त जर आपल्याला काही अडचणी आल्यास, उपचारादरम्यान काही अडचणी आल्यास किंवा रुग्णालयात काही टाळ टाळाटाळ होत असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुलेचे जे आरोग्य मित्र असतात यांच्याकडे काही टाळाटाळ होत असेल तर आपण आमच्या कार्यालयाशी संपर्क करू शकता. दुसरी आनंदाची गोष्ट मित्रांनो, का आरोग्य जागृती असोसिएटने कॅन्सर रुग्णांच्या उपचारानंतर नातेवाईकांना सांभाळण्यासाठी काही अडचणी येतात, वेळेअभावी म्हणा किंवा पैशाअभावी म्हणा, याकरता आम्ही उम्मीद कॅन्सर पॅलिएटिव्ह केअर सेंटरची सुरुवात करत आहोत. लवकरच आपल्याला याचा सुविधा मिळेल, लाभ घेता येईल. तरी आपण आमच्या रुग्णालयाशी किंवा कार्यालयाशी संपर्क करू शकता. आमचा खालील नंबर आहे nine three two six nine eight three eight four three. धन्यवाद.
Arogya Jagruti.